श्री शिवाय नमस्तुभ्यम. उद्या गुरुपौर्णिमेचा पवित्र दिवस, गुरूंच्या चरणी लीन होण्याचा हा दिवस. आणि बघा, हा दिवस पण इतका छान आला यावेळेस. गुरुवार आलेला आहे, जो गुरूंचाच वार आहे. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही गुरूंचं ध्यान करा, ज्याद्वारे तुमची जी काही गुरूंची सेवा असेल, जी जप ध्यान धारणा असेल, ती फलद्रूप होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. जपाची एक अशी गोष्ट तुम्ही करायची आहे की ज्याद्वारे मिळतातच तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक गुरूंचे आशीर्वाद. जसं मी श्री दत्तगुरू महाराजांची सेवा म्हणजे जी माझ्याकडनं ते करून घेत आहेत, दत्तगुरू महाराजांची मला खूप आवड आहे. आणि मला असं वाटतं चैतन्यरूपी दत्तगुरू महाराज जे भरभरून तुम्हाला सदैव आशीर्वाद देतात, जेव्हा तुम्ही पूर्णपणे एकरूप होऊन त्यांची सेवा करता, कोणाला दाखवण्यासाठी नाही, फक्त आपल्या पवित्र आत्म्याद्वारे पवित्र मनाने तुम्ही त्यांची सेवा करायची आहे. बघा, दत्तगुरू महाराजांची सेवा मला असं वाटतं की माझ्या आईवडिलांची पुण्याई आणि त्याच्यामुळे मी ही सेवा करायला लागलेली आहे. माझे वडील जे दत्तभक्त आणि ज्यांनी दत्तगुरूंची जेवढी स्थानं आहेत त्या स्थानावर त्यांनी गुरुचरित्राचे पारायण करून आणि मग दत्तगुरूंची मूर्ती प्रतिष्ठापना केली आमच्या शेतावर. लहानपणापासून आम्हाला ते जेव्हा दत्तगुरू महाराजांचा मार्गशीर्षमध्ये उत्सव असतो त्यावेळेस आम्ही सगळेजण त्या उत्सवाला जायचो. आदल्या दिवशी आम्ही जायचो. माझे वडील तिथे आधी दहा दिवस अगोदरच जायचे आणि मग तो उत्सव सुरू व्हायचा. आम्ही आदल्या दिवशी जायचो. मग दत्त जयंतीचा जन्म आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी भंडारा असायचा. आमच्या गावामध्ये मला लहानपणी आठवतं की फक्त आमच्या शेतावरच ते मोठे मंदिर माझ्या वडिलांनी एकोणीसशे सत्तर साली बांधले, माझ्या जन्माच्या अगोदर. आणि त्यानंतर सातत्याने त्यांचे पारायण सुरू होते. मला असं वाटतं की दत्तगुरू महाराजांची कृपा आमच्या पूर्ण कुटुंबावर आहे. भरभरून त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत. स दत्तगुरू महाराज, मी जसं म्हणते की चैतन्यरूपी अवतार, दत्तगुरू महाराजांमधला प्रत्येक अवतार हा चैतन्यमय रूपी आहे. भरभरून आशीर्वाद देणारा असा हा अवतार. दत्तगुरू महाराजांचा कलियुगामधला प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, ज्यांनी त्यांचा अवतार घेतला आंध्र प्रदेशमध्ये पिठापूर ह्या गावी.
जानेवारीमध्ये माझा योग आला त्या स्थानी जाण्याचा आणि तिथे भरभरून मला ऊर्जा मिळाली. वैश्विक शक्ती रेकीची मी साधक आहे गेल्या पंचवीस वर्षापासनं. येत्या सतरा जुलैला मला सव्वीस वर्ष पूर्ण होत आहेत. माझ्या ग्रेट रेकीच्या मास्टर वासंतीताई अभ्यंकर यांची मी सदैव आभारी आहे, ज्यांच्यामुळे मला रेकीची दीक्षा मिळाली. प्रत्येक क्षणाला त्यांना मनापासून नमस्कार आणि त्यांचे खूप आभार. या पवित्र मनुष्य योनीमध्ये आपल्याला नक्की कुठली कर्म करायला पाहिजे हे मला असं वाटतंय की वयाच्या तुमच्या त्या त्या टप्प्यावर तुम्हाला लक्षात येतं आणि त्याप्रमाणे तुमच्याकडनं कर्म व्हायलाच लागतात. तर अशी ही गुरूंनी मला दाखवलेला रस्ता, वासंतीताई अभ्यंकर त्यांच्यामुळे मी या वैश्विक शक्तीशी जोडल्या गेले. गेल्या चार वर्षापासून सातत्याने रेकीची साधना माझी सुरू आहे. ऑनलाईन ऑफलाईन आपले क्लासेस सुरू आहेत. वासंतीताईंच्या आशीर्वादामुळे आत्तापर्यंत जवळपास अडीचशेच्या वर लोकांना मी रेकीच्या दीक्षा दिलेल्या आहेत. त्यांचेच आशीर्वाद, त्यांच्यामुळे माझ्याकडनं चाळीस रेकी मास्टर त्यांनी आत्तापर्यंत करून घेतलेले आहेत. रेकी उपचार, रेकी हिलिंग ग्रुपला जवळपास दोनशेच्या वर रेकीचे आपण उपचार दिलेले आहेत. अजूनही रेकी उपचार सुरू आहेत. दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद ज्यांना आम्ही रेकी देत आहोत, जे उपचार देत आहोत, त्या उपचाराद्वारे आणि त्याच्याबरोबर आपण त्यांना घरातल्यांना दत्तगुरू महाराजांची उपासना करायला सांगतो. गुजराती भाषेमधील दत्त बावन्नी आपण त्यांना वाचायला सांगतो आणि घोराष्टक, ज्याद्वारे दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद जो कोणी पेशंट असेल त्याला तर मिळतातच आणि त्याबरोबर वैश्विक शक्तीचे काम अतिशय प्रभावीपणे त्यांच्यावर होते. दत्तगुरू महाराजांचा प्रथम अवतार तेराशे शतकामध्ये ज्यांनी जन्म घेतला आणि पुढच्या काळामध्ये जे जे दत्तगुरू महाराजांचे अवतार होणारे आहे हे श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र सारामृत त्याच्यामध्ये लिहिल्या गेले आणि हा ग्रंथ प्रसिद्ध झाला तो दोन हजार साली. त्याची प्रत मला मिळाली, ती एक जणांकडनं मला ती मिळाली आणि ती प्रत माझ्याकडे आली दोन हजार तेरा साली. आल्यानंतर <clears throat> एक उत्सुकता म्हणून मी ती पोथी वाचली आणि अगदी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू शकते की ते अध्याय मराठीत जरी असले तरी पटकन काही काही वेळेस लक्षात येत नाही.
विविध अवतारांचे वर्णन त्यात दिलेले आहे. दत्तगुरू महाराजांची आपल्याला आपण म्हणू शकतो की अतिशय गूढ अवतार आणि जो आपल्याला लक्षात येत नाही, पण दत्तगुरू महाराज जरी गूढ असले तरी अवधूत आहेत आणि ते त्यांचे आशीर्वाद आपल्याला देतात. दत्तगुरू महाराजांचा जो जो अवतार झालेला आहे, कर्दळीवनामध्ये ते गुप्त झालेले आहेत. कुठेही त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी देह ठेवलेला नाही आहे. त्यांचा अवतार त्यांनी संपवला आहे. कर्दळी वनामध्ये जे पवित्र असे वन आहे त्या ठिकाणी ते निघून गेलेले आहेत. आणि ज्या ज्या जो जो भक्त त्यांच्याशी कनेक्ट होतो, त्यांची मनोभावे सेवा करतो, त्यांना ते आशीर्वाद देतातच. दत्तगुरू महाराजांची प्रचिती मला येत आहे. सातत्याने दत्तगुरू महाराजांचे चरित्र सारामृत, त्याचे अध्याय मला रोज येत असतात. ते अध्याय मी दत्तगुरू माऊली म्हणून माझा ग्रुप आहे, त्या दत्तगुरू महारा माऊलींच्या ग्रुपला आपण ते अध्याय पाठवत असतो. संदीप सोनपतकी दादा यांच्या ह्या ग्रुपला मी जॉईन आहे. जवळपास हजारच्या वर लोक तिथे आहेत. आणि आमच्या पीस रेकी फॅमिलीमधल्याच अश्विनीताई दातार, त्यांची मी खूप आभारी आहे. त्यांच्यामुळे दोन वर्षापूर्वी मला चक्राकाररित्या ह्या पारायणाची लिंक मिळाली आणि त्यांच्या ग्रुपला मी जॉईन झाले. त्या ग्रुपला काही लोकांना जॉईन करता येत नव्हते, त्यामुळे मी एक ग्रुप तयार केला दत्तगुरू माऊली, ज्याच्यामध्ये आत्तापर्यंत एकशे अकरा लोकं आहेत आणि त्यांना दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद मिळतच आहेत. माझा पूर्ण विश्वास या चैतन्यमयी अवतारावर, श्रीपाद श्रीवल्लभ ह्या अवतारावर, कलियुगामधला प्रथम अवतार जे भरभरून आशीर्वाद देता देत आहेत. इतकी वर्ष लोटून गेलेली आहेत. आपण म्हणू शकतो की जवळपास तेरा वर्ष लोटून गेलेली आहेत, तेराशे वर्ष लोटून गेलेली आहेत. पण ह्या अवताराचे आशीर्वाद मला मिळत आहेत. माझ्याबरोबर माझ्या पीस रेकी फॅमिलीमधल्या श्री दत्तगुरू माऊलींच्या ग्रुपमधल्या प्रत्येकाला मिळत आहे. जो जो माझ्या मार्गात येत आहे त्यांना त्यांचे अवताराचे आशीर्वाद मिळत आहेत. सोळा वर्षापर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ महाराज आपल्या आईवडिलांजवळ राहिले. मनुष्य योनीमधले अतिशय सुंदर आणि देखणे असे त्यांचे स्वरूप. या चैतन्यमय अवताराला जेव्हा आपण बघतो तेव्हा भरभरून ऊर्जा आपल्या स्वतःमध्ये आपल्याला जाणवायला लागते.
कारुण्य ज्यांच्या डोळ्यांमधून भरभरून वाहते, असा हा पवित्र अवतार. त्यांचे प्रत्येक क्षणाला मी खूप आभार मानते. श्रीपाद श्रीवल्लभ महाराज तुम्हाला आशीर्वाद देतातच. त्यांचे प्रभावी स्तोत्र, सिद्धमंगल स्तोत्र, त्याचे नुसतं तुम्ही श्रवण जरी केलं तरी इतका हा प्रभावी अवतार आहे की इतकी वर्ष होऊन गेली आहे तरी त्यांची प्रचिती मला येत आहे. जे मनोभावे या पोथीचं स्मरण करत आहेत त्यांना अव त्या अवताराचे आशीर्वाद नक्कीच मिळत आहे. अतिशय प्रभावी असलेले ह्या कलियुगामधले चरित्र सारामृत श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, त्यांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहो ही माझी मनापासून इच्छा. ज्यांना कोणाला त्यांची सेवा करण्याची इच्छा असेल नक्की या माझ्या व्हिडिओखाली त्यांनी मेसेज करा. त्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला जॉईन करून घेते आणि बघा वैश्विक शक्तिरूपी दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद बघा कसे जादू करायला लागतात तुमच्या आयुष्यामध्ये. स्थैर्य तुम्हाला मिळायला लागते तुमच्या या आयुष्यामध्ये. श्रीपाद श्रीवल्लभांचा हा अतिशय सुंदर असा अवतार. सोळा वर्षपर्यंत ते आपल्या आईवडिलांजवळ राहिले आणि त्यानंतर त्यांचे अवतार कार्य कर्मभूमी असलेले कुरवपूर, जे कर्नाटक या प्रांतात आहे, तर त्या प्रांतामध्ये जाऊन त्यांनी त्यांचे कर्मभूमी असलेल्या कुरवपूर या स्थानी त्यांनी त्यांची कर्म केली. अनेक भक्तांना त्यांनी चांगले उपदेश केले आणि त्यांचे अवतार कार्य अजूनही संपत नाही. या कलियुगी भवसागरामध्ये तुम्ही त्यांच्या नामस्मरणाद्वारे त्यांच्याशी एकरूप होऊ शकता. भरभरून त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळायला लागतात जेव्हा सातत्याने तुम्ही त्यांचा जप करता. त्यांच्या सारामृतामध्ये त्यांनी लिहून ठेवले आहेत त्यांचे कलियुगामध्ये विविध अवतार, जे त्यांचे पुढचा अवतार आहे नरसिंह सरस्वती महाराज, ज्यांनी गाणगापूरमध्ये अवतार घेतला. त्यानंतर त्यांचा अवतार झालेला आहे श्री श्रीस्वामीसमर्थ, ज्यांनी अक्कलकोट या स्थानी अवतार घेतला, ज्यांचे भरभरून आशीर्वाद ह्या कलियुगामध्ये सगळ्यांना मिळत आहे. अंशरूपी दत्तगुरू महाराजांचे अवतार श्री गजानन महाराज, श्री साईबाबा, श्री गजानन महाराज शेगावमध्ये त्यांनी अवतार घेतलेला आहे, तिथे त्यांची कर्मभूमी आहे. साईबाबा जे शिर्डीमध्ये आहेत आणि हे अतिशय प्रभावी अवतार जे देत आहेत भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्या भक्तांना. तर नक्की आपल्या गुरूंशी एकरूप व्हायचं आहे. उदु उद्याच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अखंड नामस्मरण करा सकाळपासनं, त्याद्वारे आपल्या गुरूंची आपल्याला अनुभूती यायलाच लागते. हा दत्तगुरू महाराजांचा जप तुम्ही कसा करायचा आहे त्याची पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. भरभरून दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी कलियुगामधील अतिशय प्रभावी अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज त्यांचा जप आहे श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, त्यांचा तुम्ही जप करू शकता. नरसिंह सरस्वती महाराज नमो नमः, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा किंवा श्रीस्वामीसमर्थ. बघा, हे प्रभावी असे जपमंत्र आहेत जे तुम्ही उद्या ब्रह्ममुहूर्ताला सुरुवात करा साडेतीन पासून आणि बघा मग तुम्हाला कसे त्यांचे आशीर्वाद मिळायला लागतात. या जपाची साधना तुम्ही करायची आहे. या जपाच्या साधनेसाठी आणि भरभरून त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी श्वासावर नियंत्रण करायचे. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये तुम्ही, ही पहा ज्ञानमुद्रा, आणि ह्या ज्ञानमुद्रेमध्ये तुम्ही तुमचे दोन्ही हात ठेवून तुमच्या मांडीवर ठेवायचे आहेत. डोळे सावकाश बंद करा. डोळे सावकाश बंद करून पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. खोल श्वास घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही श्वासाला रोखायचंय आणि मग श्वास रोखून तुम्ही मनातल्या मनात जप करायचा आहे. मी आत्ता तुम्हाला इथे म्हणून दाखवत आहे, पण तुम्ही मनातल्या मनात जास्तीत जास्त हा जप करा. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा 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 नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. श्वास रोखून हा जप करायचा आहे. पूर्ण एकरूप या एकरूप व्हा या गुरुतत्वाशी. जेव्हा आपण श्वास रोखतो आपण तेव्हा आपल्या प्राणाला आपण रोखतो. प्राण ऊर्जा आपली बंद होते आणि त्यावेळेस श्वास रोखून हा जप करा. बघा, भरभरून आपली आंतरिक शक्ती वाढण्यासाठी मदत होते. त्या गुरुतत्वाशी आपण एकरूप व्हायला लागतो. ब्रह्मा विष्णू महेश्वर एकत्रित असलेला हा दत्तगुरू महाराजांचा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, त्यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. कुठलाही एक जप तुम्ही करू शकता. फक्त तुम्ही नामस्मरण करा. या कलियुगामध्ये तारून नेण्यासाठी अतिशय प्रभावी असलेले नामस्मरण. रेकी साधकांनी काय करायचं? रेकी साधकांनी आपल्या सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार मानायचे, त्यांचं स्मरण करा. डॉक्टर मिकाओ उसुई ज्यांच्याद्वारे आपल्याला रेकीचे ज्ञान मिळाले आहे. उसुई रेकीची आपण साधना करत आहोत. उसुई रेकीमधल्या सगळ्या गुरूंचे स्मरण करा, त्यांचे खूप आभार माना. आपल्या ग्रेट रेकीच्या मास्टर वासंतीताई अभ्यंकर यांचे प्रत्येक क्षणाला आभार माना. आणि मग तुम्ही या वैश्विक शक्तीला आवाहन करून, सगळ्या दैवी शक्तींना आवाहन करून, दत्तगुरू महाराजांना आवाहन करून मग तुम्ही रेकी घ्या. सगळ्या बीजमंत्राद्वारे रेकीचे ध्यान आपले होणार आहे उद्या सकाळी चार वाजता. या ब्रह्ममुहूर्तावर आपण त्या गुरूंशी एकरूप होणार आहोत. ज्यांना कोणाला वाटतंय की दत्तगुरू महाराजांशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे, त्या दत्तगुरू महाराजांसाठी एकरूप होण्यासाठी नक्की उद्याच्या ध्यानाची लिंक मी टाकून ठेवत आहे. त्या ध्यानाला तुम्ही जॉईन करू शकता. नक्की भेटूया आपण उद्याच्या ध्यानाच्या वर्गासाठी. रेकी ही वैश्विक शक्ती, ब्रह्मांडीय दिव्य शक्ती, तिच्याशी एकरूप होण्यासाठी, या शक्तीचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात घेऊन येण्यासाठी उद्या रेकीची दीक्षा आपण ठेवलेली आहे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये दुपारी दोन वाजता. ज्यांना कोणाला दीक्षा घ्यायची आहे त्यांनी नक्की उद्या दुपारी त्याच ध्यानाच्या लिंकला जॉईन व्हायचं आहे. दत्तगुरू महाराजांचे शिवशक्तीरूपी आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा.
माझ्या रेकीच्या मास्टर ज्यांचे स्वप्न की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा आणि त्याद्वारे त्या रेकीचे आशीर्वाद सगळ्या कुटुंबाला मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. आत्तापर्यंत मला असं वाटतंय की चाळीस रेकी मास्टर जर मी तयार केलेले आहेत तर त्या चाळीस कुटुंबांना ते आशीर्वाद मिळत आहेत. सगळ्यांवर ह्या शिवशक्तीची कृपा झालेली आहे. नक्की आपल्या आयुष्यामध्ये या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद घेऊन या. ज्यांना रेकीचे पुढचे स्तर शिकायचे आहेत ते पण डिस्काउंटमध्ये आपण ठेवलेले आहेत. नक्की तुम्ही मला मेसेज करा. माझा फोन नंबर पण मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देऊन ठेवत आहे. या शिवशक्तीशी आपण सगळेजण एकरूप होऊया, गुरुतत्वाशी एकरूप होऊया. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम श्री गुरुदेवदत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नक्की माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. विविध शास्त्रांचं ज्ञान जे मला होत आहे ते तुम्हाला देण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जे विविध manifestation च्या टेक्निक मी टाकत आहे, ज्याद्वारे माझ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होण्यासाठी नक्की आपण एकरूप होऊया उद्या गुरुवारच्या पवित्र दिवशी गुरुतत्वाशी. अवधूत चिंतनम श्री गुरुदेवदत्त.